आज आपण अमेरिकेमधील सोयाबीनचं हार्वेस्टिंग कशा पद्धतीनं होतं ते बघणार आहोत. या ठिकाणी मशिनरीच्या सहाय्यानं हार्वेस्टिंग जवळपास एका दिवसात नाही म्हटलं तरी हे जवळपास 150 एकर हार्वेस्टिंग करतात. आणि यांचा आपण चर्चासुद्धा केली आहे. तर साधारण हे 5 मेची पेरणी आहे आणि आज ह्या 2 ऑक्टोबर तारीख आहे. हे ड्युरेशन बघितलं तर जवळपास 145-50 दिवसापर्यंत जाते. तर अशा पद्धतीनं हे या ठिकाणी हे केलं आहे. हार्वेस्टिंग चालू आहे. आपण आता मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार 2 तासातील अंतर हे जवळपास हे आपल्याला दिसत आहे. हे आणि हे हार्वेस्टिंग झालेलं आहे. तर हे 20 इंचाचं अंतर आहे आणि 2 झाडातलं अंतर हे 2 इंच आहे. आणि अशा पद्धतीनं हे हार्वेस्टिंग या ठिकाणी सुरू आहे. आणि हा जो काही आपला सुतार आहे, तर हे सगळं जवळपास या सोयाबीनमध्ये कव्हर आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मागच्या याच्यामध्ये कुठलीही ऑपरेशन याच्यामध्ये केलेलं नाही. मागील वर्षी याच्यामध्ये मका होता आणि आजही बघू शकता आपण हे मक्याचे अवशेष असेच आहेत. म्हणजे झिरो टिलेज जे म्हणतो आपण, झिरो, तर या पद्धतीनं आपल्याकडे जे काही आज SRTचं चालू आहे तर त्याच पद्धतीनं 100% इकडे हे चालतंय. हे मागच्या वर्षीचे मक्याचे अवशेष आहेत. त्याच्यामध्ये हा सोयाबीनचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये हे आपण आता हे हार्वेस्टिंग या ठिकाणी चालू आहे. तर बघू शकता आपण या पद्धतीनं काय शेंगाची संख्या बघा, बुडापासून शेंगा आहेत. मागच्या वेळेस आपण पाहिलं जवळपास 60 शेंगा जवळ एका झाडाला येतात.